आणि महत्वाची बातमी, अमरावती जिल्ह्यामध्ये रविवारचा लॉकडाऊन असणार आहे. कोरोना रुग्ण वाढल्यामुळे आता हा लॉकडाऊनचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. रविवारी अमरावतीमध्ये कडक कोरोना निर्बंध असतील. अत्यावश्यक सेवा फक्त इथे सुरू असणार आहेत. नियम तोडल्यास कडक कारवाईचे आदेशही देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी लॉकडाऊनचा निर्णय इथे घेतला. रविवारी या ठिकाणी कडक लॉकडाऊन असणार आहे. फक्त अत्यावश्यक सेवा सुरू राहतील.
माननीय नामदार उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा VCद्वारे जिल्हा प्रशासनाशी संपर्क ठेवून आहेत आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला सुद्धा त्यासंबंधी कडक धोरण या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. कुणी अशी पाळी माझ्यावर आणू नये की मी या ठिकाणी पुन्हा लॉकडाऊन करावं किंवा आपल्या शहरात लॉकडाऊन होऊन लोकांचं नुकसान व्हावं अशी पाळी कृपया कोणी आणू
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.